नमस्कार, ही तुमची मोबाईलची स्क्रीन असेल तर तुम्हाला लिहायचं आहे तर लिहायला अनेक ॲप्स आहेत, जसं गुगल डॉक्स आहे किंवा नोट्स आहे. I think notes सगळ्यांच्याकडे असतं, तर मी नोट्सवरच लिहून दाखवते. हे इकडे तुम्हाला दिसतंय ना, हे राईट साईडला नोट्स, तर नोट्सवर मी क्लिक केलं. याच्यावर तुम्ही भरपूर लेख वगैरे काही मोबाईलवर लिहायचे असतील तर नोट्सवर तुम्ही लिहून सेव्ह करू शकता. चांगला ॲप आहे. आता इथे मी क्लिक करणार. क्लिक केल्यावर माझा कीबोर्ड उघडणार. आता इथे बरेच कीबोर्ड असतील, तुम्हाला तुमचा मोबाईलचा कीबोर्ड ओपन करायचा आहे, नोट्सचा कीबोर्ड नाही घ्यायचा आहे. आता हा माझा मोबाईलचा जो कीबोर्ड आहे तुम्ही इथे पाहू शकताय, हा जी बोर्ड आहे, ओके, गुगल बोर्ड. तर तुमच्याकडे कुठला मोबाईल आहे तो पाहून घ्या. आता इथे तुम्ही खाली बघा, हे पृथ्वीचं जे चिन्ह आहे इथे इंग्लिश मराठी असं बदलत राहतं. तर तुमचं कुठलं चिन्ह मोबाईल कीबोर्ड आहे त्याच्यावर या गोष्टी ठरतात. इथे तुम्ही बघा इंग्लिश आणि आहे. तर आत्ता मी जर इंग्लिश क्लिक केलं तर ते इंग्लिशमध्ये होणार, आणि ज्या वेळेला मी मराठी क्लिक करते, आता इथे चेंज केलं मी समजा, हे बघा आता इथे काय आलं, मराठी आणि इंग्लिश. तर मग आत्ता मी इथेही तुम्हाला दिसू शकतं की सगळी मराठी नावं आली आहेत इथे. तर आता मला टाईप सुरू करायचं आहे की टाईप कसं करायचं. आता इथे तुम्हाला जर राईट साईडला दिसत असेल तर हे रेकॉर्ड आहे, इथे रेकॉर्ड, व्हॉइस रेकॉर्ड. सो इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आता. सो मी इथे क्लिक करते. नमस्कार. जेवणानंतर ते थोडा वेळ विश्रांती घेत. त्यानंतर मी एकटा किंवा त्यांच्याबरोबर इकडे तिकडे भटकायला मोकळा असे. सूर्यास्तानंतर ध्यानाची वेळ होत असे. जेथे कुठे असू तिथे खाली बसून आम्ही ध्यान करत होतो. नंतर परत 1 तासाचे अभ्याससत्र होत असे. त्यानंतर साधे जेवण. जेवणानंतर आमच्यामध्ये सर्वसाधारण विषयांवर चर्चा व गप्पा होत असत. समोरच्या धुनीमध्ये आगीच्या ज्वाळांचे नृत्य व काटक्या कुटक्यांचे कटकट चळणे चालू होते. आम्ही बरेचदा तासनतास बोलत होतो. मग डोळ्यांवर झापड येऊ लागली की मी गुहेत जाऊन आडवा होत असे. ते कधी झोपत असतील की नाही अशी मला शंका यायची.
आता रेकॉर्डिंग स्टॉप केलं तर पाहिलं, असं अगदी पटकन म्हणजे 1 मिनिटात मी एवढे शब्द याच्यावर टाईप करू शकले. तर समजा हा 500 पाना, 500 शब्दांचा, 1000 शब्दांचा जर लेख असेल तर किती पटापट टाईप होतो. बरं, याच्यात फॉर्मॅटिंग पण तुम्ही करू शकता. आता इथे फुलस्टॉप वगैरे काही आलेले नाही आहेत, तर मी इथे फुलस्टॉप देऊन स्पेस देऊ शकते. ओके, मेन म्हणजे टायपिंग सगळं होतं. थोडं तुम्हाला नंतर प्रूफ रिडिंग करावं लागतं, कारण बऱ्याचदा कॉमा येत नाहीत, फुलस्टॉप येत नाहीत, तर ते पण तुम्हाला थोडेसे द्यावे लागतील. पण अदरवाईज तुम्हाला टायपिंगचे जे अवघड काम आहे ते पटापट होतं. तुम्ही जर हा वहीवर लेख लिहित असाल वहीवर, तर तो लेख तुम्हाला डिजिटली जर करायचा असेल तर अशा पद्धतीने खूप पटापट करता येतो. त्यामुळे बरेच जण, बरेच लेखक हे तंत्र वापरतात. व्हॉइस टायपिंग करायला फार सोपं जातं आणि भराभर होतं. आणि मोबाईलवर जस्ट तुम्हाला मग जिथेही तुम्हाला ईमेल करायचा असेल तर मग तुम्ही जस्ट सिलेक्ट करायचं, इथे सिलेक्ट ऑल, कॉपी, आणि मग तुम्ही तुमच्या मेल IDवर जाऊन जस्ट कंपोज मेल, इथे कंपोज आणि इथे असंच्या असं राईट क्लिक करायचं, परत दाबायचं आणि पेस्ट. बघा, अख्खाच्या अख्खा लेख इथे तुमचा पेस्ट झाला. आणि मग इथे मेल ID वगैरे जे काय असेल ते टाकून तुम्ही काही सेकंदातच सेंड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही टायपिंग सोप्या पद्धतीने करू शकता. ही माहिती कशी वाटली मला जरूर कमेंटमध्ये सांगा आणि काही प्रश्न असतील तरी मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.